नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन फाय म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. शालेय जमा खर्चाची वार्षिक पत्रके. शैक्षणिक संस्था, सांस्कृतिक व क्रीडा मंडळे, धार्मिक संस्था, कामगार संघटना अशा संस्था आर्थिक व्यवहार करतात, पण त्यांचा उद्देश व्यापारी संस्थांप्रमाणे नफा मिळवणे हा नसतो. त्याप्रमाणे प्रत्येक आर्थिक वर्षाच्या अखेरीस या ह्या संस्था प्राप्ती व प्रदान लेखापत्रक म्हणजे receipt and payment account statements, आय व्यय लेखापत्रक म्हणजे income and expenditure account statement आणि ताळेबंद पत्रक म्हणजे बॅलन्स शीट ही आर्थिक व्यवहाराची पत्रके तयार करतात. व्यापारी संस्था नफा तोटा पत्रक म्हणजे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट तयार करतात, पण वर उल्लेख केलेल्या संस्था त्याऐवजी आय व्यय पत्रक तयार करतात. त्यातील पहिला बघूया रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट म्हणजे तेरीज पत्रक. आतापर्यंत आपण जमा व खर्च यांची नोंद कशा प्रकारे करतात हे बघितले, परंतु लिहिलेला जमा खर्च हिशेब नोंद बरोबर लिहिलेले आहे किंवा नाही हे तपासून बघणे आवश्यक आहे. तेरीज पत्रक हे लिहिलेले हिशोब बरोबर आहेत किंवा नाही हे तपासण्याचे एक साधन आहे. आतापर्यंतचे एकूण हिशेब पद्धतीत आपण बघितले आहे की प्रत्येक व्यवहाराची दोन वेळेस नोंद करणे आवश्यक पडते. जमा खर्च जमा रक्कम जमा किर्तीमध्ये नंतर त्याच खात्याला जमा होते व नावे रक्कम त्याच खात्यात नावे पडते. याचाच अर्थ जमा व नावे यांचे दोन वेगळे नोंदी केल्या गेल्याने जमा व खर्च या दोघांची बेरीज आरंभी व अखेरीस शिल्लकसह जुळणे आवश्यक आहे. अशा प्रकारे जमा खर्चाची बेरीज जुळली तर लिहिलेले हिशेब बरोबर लिहिलेले आहेत, तर बेरीज जुळली ना गेली नाही तर लिहिलेल्या हिशेबात कोणीतरी चूक आहे असे म्हणता येईल. तेरीज म्हणजे काय? तर ठराविक म्हणजेच विशिष्ट कालावधीचे लिहिलेले हिशेब बरोबर आहेत किंवा नाही हे तपासून पाहण्याकरिता जी सूची किंवा माहितीपत्रक बनवले जाते त्यास तेरीज असे म्हणतात. किंवा एका विशिष्ट कालावधीतील प्रत्यक्ष जमा खर्च यांची एकत्रित समरी म्हणजे जम तेरीज होय. तेरीज करण्याचे उद्देश. विशिष्ट कालावधीची तेरीज बनवली जाते. तेरीज बनवल्यामुळे खालील फायदे होतात, तेच तेरीज बनवण्याचे उद्देश होय.
तेरीज बनवलेल्या कालावधीच्या सर्व नोंदी हिशेब पद्धतीने नियमाप्रमाणे झालेल्या आहेत किंवा नाही हे पाहणे. दोन. रोजकिर्दीवरून खतावणी बरोबर लिहिली गेली किंवा नाही हे पाहणे. तीन. वर्ष अखेर अंतिम खाते म्हणजे इन्कम एक्सपेंडिचर ताळेबंद ब बनवण्याकरिता माहिती उपलब्ध करून देणे. चार. अंदाजपत्रकाप्रमाणे रकमा त्या त्या खाती खर्च झाल्या किंवा नाही याची पडताळणी करणे हा तेरीज पत्रकाचा मुख्य उद्दे उद्देश आहे. तेरीज पत्रकावरून ताळेबंद वगैरे बनवतात. तेरीज करण्याची पद्धत खालीलप्रमाणे तेरीज पत्रक बनवावे. एक. तेरीज पत्रकात जमा बाजूला सर्वप्रथम आरंभीचा शिल्लक रोख व बँकेतील लिहावी. दोन. जमा बाजूस ज्या कालावधीची तेरीज बनवायची आहे त्या कालावधीतील खातेवार प्रत्यक्ष जमा रक्कम लिहावी. तीन. ज्या कालावधीची रक्कम तेरीज बनवायची आहे त्या कालावधीची खतावणीवरून खातेवार प प्रत्यक्ष महसूल व भांडवली खर्चाची नोंद घ्यावी. चार. खर्च बाजूस रोजकिर्दीवरून अखेरची रोख व बँक शिल्लक लिहावी. त्यानंतर जमा व खर्च बाजूची बेरीज घ्यावी. सदर बेरीज जुळली पाहिजे. बेरीज जुळली तर तेरीज बरोबर असे गृहीत धरावे, परंतु जर बेरीज जुळली नाही तर हिशेब पुस्तकात कोठेतरी चूक आहे असे समजावे. वरील रकमा खालील पुस्तकावरून घ्याव्यात. एक. आरंभीची शिल्लक रोख व बँक रोजकिर्दीतून. दोन. जमा व खर्च खात्याच्या बाजूच्या खातेवार रकमा खतावणीवरून. तीन. अखेर शिल्लक रोख व बँक रोजकिर्दीतून. तेरीज पत्रक नमुना वरीलप्रमाणे तेरीज पत्रक नमुन्यात लिहावे. तेरीज पत्रकाचा नमुना परिशिष्ट अकरा पूर्णांक आठमध्ये देण्यात आलेला आहे. एक. तेरीज पत्रक हे दोन विभागात ब विभागलेले असते. डाव्या बाजूस जमा रक्कम तर उजव्या बाजूस खर्चाचा तपशील लिहिलेला असतो. दोन. डाव्या बाजूस अनुक्रमांक किंवा अनुनंबर तपशील खतावणी पान क्रमांक डॅश रकाने हे रकाने असतात, तर उजव्या बाजूस अनुक्रमांक नंबर खर्च तपशील खतावणी पान क्रमांक रक्कम हे रकाने असतात. तीन. डाव्या बाजूस म्हणजे जमा बाजूस सर्वप्रथम ज्या कालावधीची तेरीज बनवाय बनवतो त्या कालावधीच्या सुरुवातीचे दिनांकाची आरंभीची शिल्लक रोजकिर्दीवरून नोंदवावी. तीन. अनुनंबर या रकान्यात अनुनंबर एक, दोन, तीन असे प्रत्येक जमा रकमेस द्यावेत. पाच. जमा तपशील या रकान्यात ज्या कालावधीची तेरीज बनवतो त्या कालावधीतील प्रत्यक्ष जमा रक्कम ज्या काला खात्याची आहे त्या खात्याचे नाव लिहावे. सहा. खतावणी क्रमांक या रकान्यात जमा तपशीलमध्ये लिहिणारे खाते खतावणी ज्या पानावर आहे तो पान क्रमांक लिहावा. सात. खर्च तपशील या रकान्यात ज्या कालावधीची तेरीज बनवतो त्या कालावधीत प्रत्यक्ष झालेला एकूण भांडवली व महसूल खर्च खातेवार लिहावा. आठ. रक्कम या खा रकान्यात खतावणीवरून खतावणीत जमा व खर्च या तपशील एकूण जेवढी रम जमा वा खर्च असेल ती रक्कम लिहावी. नऊ. खर्च बाजूस सर्वात शेवटी ज्या कालावधीची तेरीज बनवतो त्या कालावधीच्या शेवटच्या दिनांकास शिल्लक असलेली रोख व बँक या रकमा लिहाव्यात. सदर नमुन्यात खतावणीवरून व रोजकिर्दीवरून सर्व रकमांची नोंद केल्यावर जमा व खर्च या दोन्ही बाजूंची बेरीज जुळणे आवश्यक आहे. जर जमा व खर्चाची बेरीज जुळली ते लिहिलेले हिशेब बरोबर नियमाप्रमाणे आहेत असे गृहीत धरावे. परंतु जर जमा व खर्च या बाजूची बेरीज जुळली नाही तर हिशेबात कोठेतरी चूक झाली आहे असे समजावे. सदर चूक शोधणारे शोधून काढणे गरजेचे आहे. तेरीज न जुळण्याचे कारण. खालील त्रुटीवरून मुळे तेरीज जुळू शकणार नाही. एक. रोजकिर्दमध्ये नोंदी नोंद केलेल्या खा खात्याच्या रकमेची नोंद खतावणीमध्ये करव करण्याचे राहून जाणे. काही वेळेस नजरचुकीने रोजकिर्दीमध्ये लिहिलेल्या नोंदी खतावणीत करणे राहून जाते. त्यामुळे अशा व्यवहाराची एकच वेळेस नोंद होते. दुसरे वेळेस म्हणजे खतावणीत नोंद न झाल्याने तेवढ्या रकमेची तेरीजमध्ये फरक पडतो. दोन. रोजकिर्दीवरून खतावणीत नोंद करताना रकमेमध्ये चूक करणे. रोजकिर्दीमध्ये रुपये दोनशेची नोंद के दोन हजारची नोंद केली, परंतु खतावणीत नोंद करताना चुकून दोनशे केली तर गेल्यास तर तेरजेत ते तेवढा फरक पडतो. तीन. रोजकिर्दीवरून खतावणीस नोंद करताना जमा व खर्चाच्या बाजूस उलटसुलट नोंद केली गेल्यास. चार. रोजकिर्दीचे शिल्लक ओढताना झालेल्या चुका. पाच. खतावणीवरून खातेवार बेरजा घेताना बेरीज करताना केलेल्या चुकांमुळे तेरजेला फरक पडतो. सहा. खाते पान नम संपल्यानंतर या खात्याच्या पानावरील रक्कम दुसऱ्या खातेपानावर ओढताना झालेली चूक. सात. शिल्लक ओढताना झालेली चूक. वरीलप्रमाणे चुका झालेल्या असल्यास तेरीज जुळत नाही. ते तेरीजमधील फरक कसा शोधाल? तर तेरीज प पत्रक जुळले नसल्यास साधारणपणे खालीलप्रमाणे फरक शोधता येईल. एक. तेरीज पत्रकाची जमा व खर्च बाजूची बेरीज पुन्हा एकदा तपासून पाहावी. दोन. रोजकिर्द व खतावणीच्या बेरजा तपासून घ्याव्यात. रोजकिर्दीमधील शिल्लक रकमा तपासून बघाव्यात. चार. खतावणीवरून बे तेरीजमध्ये नोंद करताना रकमा बरोबर नोंद केल्या किंवा नाही हे तपासावे. रोजकिर्दीवरून खतावणीवर नोंद करताना खालील गोष्टी तपासाव्यात.
एक. रकमांची नोंद बरोबर केली आहे किंवा नाही. दोन. नोंद योग्य त्या बाजूस केली किंवा नाही. तीन. नोंद करून बाकी आहे किंवा कसे काय ते लिहावे. सहा. खतावणीतील सर्व खाते तेरीज पत्रकात घेतले आहे किंवा नाही हे तपासावे. वरीलप्रमाणे शोध घेतल्यास तेरीज निश्चितपणे जुळेल व तेरीजमधील असलेला फरक सापडेल. वरील प्रकारच्या पद्धतीने शोध घेतला असता जर तेरीज पत्रक जुळले नाही तर मात्र लिहिलेल्या हिशेबाचे सर्व कागदपत्र तपासणे गरजेचे होईल. हिशेब लिहिताना काही चुका या अशा पद्धतीने होतात की तेरीज जुळली जाते, परंतु तरीही हिशेबात चूक किंवा त्रुटी ही येत असतेच. अशा प्रकारच्या त्रुटी या खालीलप्रमाणे आहेत. एक. रोजकिर्द लिहिताना झालेली चूक. उदाहरणार्थ रुपये चोवीस हजारची पुस्तके खरेदी केली गेलीत, परंतु बिलावरून रोजकिर्दमध्ये नोंद रुपये चोवीसशे लिहिली गेली. त्यामुळे खतावणीत सुद्धा चोवीसशे नोंद झालेली. त्या दोन्ही बाजूस व्यवस्थित नोंद केल्या गेल्या तरी तेरीजमध्ये फरक आढळणार. मात्र वरील पुस्तकाचे पैसे चेकद्वारे अदा केले गेले असल्यास रोजकिर्दमध्ये बँकेतील शिल्लक व बँक पासबुकातील शिल्लक जुळणार नाही. दोन. एखाद्या व्यवहाराची नोंद मूळ रोजकिर्दीमध्ये करावयाची राहून गेल्यास रोजकिर्दमध्ये कोणताही फरक न आढळ झाल्यास तेरीज जुळेल. वरील झालेला व्यवहार हा जर रोज असेल तर रोजकिर्दमध्ये रोख शिल्लक व कॅशबॉक्स मधील प्रत्यक्ष रोख रक्कम याचा मेळ जुळणार नाही. तीन. रोजकिर्दमध्ये नोंद करताना त्या खात्याचे नाव व जर चुकीचे टाकले असेल तर, उदाहरणार्थ पुस्तके खरेदी करताना विद्यार्थी वाचनालयासाठी पुस्तके पुस्तके खरेदी केली असतील तर पुस्तके विद्यार्थी असे खाते नावाने रोजकिर्दमध्ये नावे पडली पाहिजे, परंतु चुकून पुस्तके शिक्षक असे खाते नावाने रक्कम खर्ची टाकल्यास रोजकिर्द व खतावणी या दोनही ठिकाणी नोंद व्यवस्थित होईल व तेरीज जुळेल, परंतु हिशेबात त्रुटीही राहीलच. वर्षाच्या सुरुवातीला बनवलेल्या अंदाजपत्रकानुसार खर्च केला गेला व त्यानुसार वर्षअखेर किती शिल्लक राहिली याचा दरमहा हिशेब ठेवत गेल्यास अशा प्रकारची चूक निदर्शनास येऊ शकेल. वरीलप्रमाणे दरमहा तेरीज पत्रक लिहावे व तसेच वर्षअखेरच तेरीज बनवावी. तेरीज योग्य प्रकारे जुळल्याशिवाय इन्कम अँड एक्सपेंडिचर व ताळेबंद त्याशिवाय बनवता येणार नाही.